दीपक सर, खाली पकड ना जरा.
राज्याच्या आपत्ती व्यवस्थापनाची बैठक आज होती. अतिशय महत्त्वाची बैठक.
बाईट सगळेच.
त्यामध्ये army, navy, air force, coast guard, NDRF, SDRF, दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री, संबंधित मंत्री, सर्व विभागाचे अधिकारी, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी सगळे होते. आणि या बैठकीमध्ये आपत्ती व्यवस्थापन, मान्सूनपूर्व जी काही काळजी घ्यायची या सर्व डिपार्टमेंटच्या संदर्भात चर्चा झाली. मग होर्डिंग असतील, त्यामध्ये लँडस्लायडिंग एरिया असेल, दरडग्रस्त जे काही मागच्या वेळेस ज्या दुर्घटना घडल्या त्या घडू नयेत, किंबहुना मुंबईमधल्या ज्या काही वस्त्या आहेत लँडस्लाईड होऊ शकते त्यांची पर्यायी व्यवस्था करणे, या सगळ्याच बाबतीमध्ये म्हणजे एकंदरीत राज्य व्यवस्थापन SDRF आहे, या सर्वांनी एक टीम म्हणून काम करावं आणि झिरो कॅज्युअल्टी मिशन म्हणजे जीवितहानी होऊ नये, मालमत्तेचे नुकसान होऊ नये यासाठी सर्व विभागाच्या सूचना, त्यांनी केलेली तयारी याचा सर्व आढावा त्याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे.
ना थोडं मागे हो. हे मागे पकडा, तोंडाला लागेल. मागे पकडा, तोंडाला लागेल.
जे पावसाळ्यामध्ये ज्या गावांचा संपर्क तुटतो त्या गावामध्ये औषध, त्याच्यामध्ये त्यांना जो काही पुरेसा अन्नधान्याचा साठा, या सगळ्यावर चर्चा झाली.
गणेश, लेफ्टला जा ना.
त्याचबरोबर कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश म्हणजे तिकडून देखील जे पाणी येतं त्या संदर्भात देखील कॉर्डिनेशन आणि कम्युनिकेशन ठेवण्यासंदर्भात चर्चा झाली. IMD बरोबर IMDचे अधिकारी होते. एखादा अलर्ट आला तर तो सगळ्यांना त्याच्यामध्ये सूचना अगोदर मिळणं आणि त्यांच्यामध्ये जनजागृती करणं या संदर्भात देखील, जेणेकरून लोकांना या येणाऱ्या संकटाची माहिती देणं, या संदर्भात सगळी एकंदरीत चर्चा होऊन या पावसाळ्यामध्ये यावेळेस पाऊस भरपूर आहे, सुदैवाने चांगला पाऊस आहे आणि या पावसाची जी काही तयारी आहे, मग रस्त्यावरचे खड्डे असतील, जे काही दरडग्रस्त भाग आहे त्यांना सुरक्षित स्थळी हलवणं असेल, धोकादायक इमारतीमधले लोक सुरक्षित स्थळी हलवणं असेल, या सगळ्यावर चर्चा झाली. साथीचे आजार असतील त्याच्यावर चर्चा झाली आणि एकंदर आज तीन विषयावर चर्चा झाली. एकीकडे आपण जिकडे काही जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे मराठवाड्यामध्ये, तिथे पिण्याच्या टँकरचा विषय, चाऱ्याचा विषय, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा विषय यावर देखील चर्चा झाली. दुसरीकडे अवकाळी अतिवृष्टी, गारपीट याच्यावर देखील मदत आणि पंचनाम्याच्यावर चर्चा झाली. आणि तिसरा जो आता पाऊस येणार आहे, म्हणजे एकंदरीत तीन संकटांना आपण सामोरं जातोय आणि त्याच्यावर पूर्णपणे या महाराष्ट्रातल्या जनतेला सरकार म्हणून तो काही त्रास होऊ नये, कोशिश लागू नये, त्यांच्या जीविताचं मालमत्तेचं नुकसान होऊ नये यासाठी पूर्णपणे रेल्वे असेल, या संदर्भात देखील रेल्वेच्या लोकांनी केलेलं काम, एअरपोर्ट अथॉरिटीनी केलेलं काम या ठिकाणी आणि air force, army, navy, coast guard यांनी देखील पूर्ण त्यांची टीम सज्ज आहे कुठल्याही संकटाला तोंड देण्यासाठी, हे देखील या ठिकाणी सांगितलं.
ते नाही, थोडा TV9चा बूम वरती आणि ती टाका सांगू का? शोल्डरवर ठेवलंय त्यांनी. तिला लागेल का खाली घेतलं?
त्यामुळे पूर्ण ही अतिशय महत्त्वाची बैठक आज पार पाडली आणि या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार ही सगळी अंमलबजावणी होईल आणि पूर्णपणे हा पावसाळ्यामध्ये कुठेही काही आपत्ती, संकट येणार नाही अशा प्रकारची तयारी नियोजन केली.
ठाणे महानगरपालिका.